Hello friends, मी मेघा माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आज आपण बनवणार आहोत एकदम जाळीदार लुसलुशीत हलकी अशी इडली आणि मस्त टेस्टी असं सांबर. हे मी अचूक प्रमाणात दिलेलं आहे तुम्हाला. या स्टेप तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या इडल्यासुद्धा सुंदर अशा लुसलुशीत जाळीदार छान होतील, हलक्या होतील वजनाने. आणि इडली जर लुसलुशीत आणि जाळीदार नाही झाली तर ती खायलाही छान नाही वाटत, एकदम बोर होतं. तर मी अशीच इडली तुम्हाला करून दाखवणार आहे, एकदम हलकी छान आणि जाळीदार अशी रवाळ. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलं आहे एक तांदूळ तीन वाटी घेतलं आहे. हे साधारण तांदूळ आहेत, नॉर्मल. तुम्हाला पाहिजे तर इडलीचा तांदूळ वापरू शकता. पोहे घेतलेत एक वाटी आणि एक वाटी मी उडीद डाळ घेतली आहे आणि अर्धा चमचा मेथ्या. हे सगळं भिजवलं आहे मी, आठ ते दहा तास भिजवून घेतलं आहे सगळं. पोहे मी ऐन वेळेला भिजवलेत कारण पोहे लवकर भिजतात म्हणून. तर हे सगळं आपण मिक्सरला वाटून घेऊया, बारीक पेस्ट करून घेऊया या सगळ्याची. इथे बघा इतकं छान असं बारीक वाटायचं आहे, म्हणजे खूप पीठ नाही बट असं बारीक म्हणजे थोडं रवाळ रवाळ झालं पाहिजे असं आपण वाटून घेतलं आहे सगळं. आता हे सगळं आपण पीठ वाटून घेऊया. इथे मी एका पातेल्यात मोठ्या घेतलं आहे, मुद्दामून मोठं पातेलं घेतलं आहे कारण पीठ फुगतं तेव्हा ते बाहेर पडू शकतं आणि मी त्याच्याखाली म्हणूनच परात ठेवली आहे की जरी ते बाहेर आलं तरी ते बाहेर नाही पडणार, ताटाच्या बाहेर परातीमध्येच पडेल. तर हे आपण रात्रभर झाकून ठेवूया दहा ते बारा तास, म्हणजे हे चांगलं फर्मेंट होईल. आणि फर्मेंट झालं की खूप छान हलकं होतं पीठ. तर आता इथे सकाळ झाली आहे, मी सकाळी आता इथे काढलं आहे पीठ, छान फुललं आहे, हलकं झालं आहे. तुम्ही बघाल तर चमच्याने हे बघा असा त्याच्यामध्ये छान असं हलकेपण आलेलं आहे आणि फुगलं आहे पीठ छान आपलं, फर्मेंट झालं आहे. तुम्ही जास्त वेळ ठेवलं तर अजून जास्त होतं. तर इथे मी अर्धं पीठ काढून घेतलं आहे कारण मला तेवढ्याच इडल्या करायच्यात. बाकीचं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये डब्यात घालून ठेवू शकता. इथे मी इडलीचा कुकर ठेवला आहे, त्यात पाणी ठेवलं आहे, आधीच उकळायला ठेवलं आहे कारण ऐन वेळेला इडलीला ठेवायचं नाही, नाहीतर मग इडली नीट होत नाही. तर हे पाणी मी गरम करून घेतलं आहे आणि या इडली पात्रांना आता मी इथे ऑइलिंग करून घेते, ब्रशनी तेल लावून घेते म्हणजे इडल्या चिटकणार नाहीत आपल्या. आणि ह्याच्यामध्ये आता आपण बॅटर भरून सगळ्या पात्रांमध्ये बॅटर भरून आपण हे कुकरमध्ये इडलीच्या घालूया.
इथे बॅटरमध्ये चवीप्रमाणे मीठ घाला.
आणि याला आपण एक पंधरा मिनटं वाफ देऊया छान. पंधरा मिनटं झालेली आहेत, आपल्या इडल्याही झाल्यात, छान इडल्या झालेल्या आहेत आता आपल्या. तर आपण काढून घेऊया, पण लगेच काढायच्या नाही, एक एक दोन मिनटं त्याला असंच ठेवायचं बाहेर काढून, म्हणजे त्या छान निघतात. गरम गरम ह्याच्यामध्ये त्या तुटू शकतात. हे बघा इथे छान झालेल्या आहेत. आता आपण सगळ्या इडल्या काढल्यात आणि किती सुंदर जाळी आली आहे बघा त्याला, खूप छान आणि हलक्या आणि आतूनसुद्धा तेवढ्याच मॉइस्ट आणि अशा स्पॉन्जी झालेल्या आहेत, खूप छान हलक्या.
तर चला आपण इथे आता सांबर करायला घेऊया. इथे अर्धी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी मी मसूर डाळ घेतली आहे. मसूर डाळीनी सांबरला चव छान येते, तर तुम्ही हे नक्की टीप फॉलो करा. तर इथे मी एक टोमॅटो, एक भोपळा घेतला आहे छोटा आणि एक कांदा घेतला आहे. तर आपण हे सगळं छान कापून घेऊया. भोपळ्याचे काप तुम्हाला कसे मोठे बारीक हवे असतील त्याप्रमाणे तुम्ही करून घेऊ शकता. मी इथे मध्यमच आकाराचे केलेत तुकडे. तर हे सगळं आपण छान चिरून घेऊया. कांदा पण उभा उभा चिरून घेऊया, टोमॅटो पण छान बारीक करून घेऊया. आणि हे सगळं आपण इथे डाळ धुवून घेतली आहे मी. डाळ धुवून त्याच्यामध्ये आता हे सगळं आपण एक तेल टाकलं आहे एक चमचा मी. त्यामुळं कसं होतं की बाहेर येत नाही डाळ शिजून, त्याच्यामुळं तेल नेहमी घालायचं डाळ शिजताना. हे सगळं आता मी टोमॅटो कांदा सगळं घातलं आहे. तर हे आपण कुकरला लावूयात. आणि भोपळ्यासाठी मी दुसरं भांडं घेतलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण हे सगळं कुकरला लावून घेऊयात. आता इथे तेल घेतलं आहे मी मोठ्या पातेल्यामध्ये, एक तीन चार चमचे तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालूया. कढीपत्ताही छान फ्राय झाला की एक अर्धा चमचा हिंग घालूया. हिंगाने खूप छान वास येतो. आणि हळद घालूया एक छोटा चमचा, दोन चमचे लाल तिखट घालूयात. त्याच्यानंतर ही जी डाळ शिजली आहे ती मी हाटून घेतली आणि ती ह्याच्यामध्ये घातली आहे. आणि त्याच्यानंतर भोपळाही घातला आहे, तो थोडासा स्मॅश केला मी. त्याच्यामध्ये थोडं पाणी वाढवूया आपण, जेवढं तुम्हाला हवे असेल कन्सिस्टन्सी तेवढं तुम्ही पाणी घाला. आणि इथे सांबार मसाला जो आहे तो मी घातला, एक दोन तीन चमचे सांबार मसाला घातला. त्याच्यानंतर मीठ घातलं आहे. सांबार मसाला नेहमी शेवटी घालायचा, तेलामध्ये नाही घालायचा, तो जळून जाऊ शकतो आणि त्याचा मग स्मेल आणि चव नाही लागत. तर हे छान मी मिक्स करून घेतलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी आमचूर पावडर घातली आहे. तुम्ही इथे चिंच घालू शकता, माझ्याकडे आज चिंच नव्हती म्हणून मी आमचूर पावडर घातली आहे एक दीड चमचा. आणि हे छान मिक्स करून घेतले आणि आता ह्याला उकळी यायला ठेवलं आहे मी. मीठ घालून घेतलं आहे चवीप्रमाणे. आता आपण ह्याला छान उकळी येऊ देत. त्याच्यानंतर आपण कोथिंबीर घालूया भरपूर सारी. हे बघा इथे आता त्याला छान उकळी आली आहे. सांबारचा रंग किती सुंदर झाला आहे बघा. खूप छान सांबार होतं हे. सिंपल आहे, अगदी सिंपलपणे तुम्ही करू शकता, पण टेस्टीही बनतं खूप छान. तर तुम्ही हे नक्की रेसिपी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की इडली सांबार कसं झालं आहे. आणि फॉलो करा टिप्स, त्याप्रमाणेच करा, म्हणजे खूप छान होईल टेस्टला पण आणि इडल्याही खूप छान लुसलुशीत आणि जाळीदार होतील, सांबारही खूप छान होईल. आणि हे नक्की करून बघा तुम्ही.
मला खात्री आहे की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. एकदम सु सुटसुटीत आणि सोपी आहे, पटकन होणारी आहे. तर तुम्ही ही नक्की करून बघा आणि माझ्या आधीच्या व्हिडिओला पण तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला, त्याच्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर तुम्ही नक्की हे एकदा करून बघा आणि मला सांगा कमेंट करून. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आणि पुन्हा भेटूया आपल्या नवीन रेसिपीसाठी.